आपली परिस्थिती आहे. पण आता पक्षाचा विस्तार झाला आहे, ही गोष्ट आपल्याला सगळ्याला माहिती आहे. खरं तर आपण सगळ्यांना विचार केला पाहिजे की आता आपण आहे कुठं, पक्षाचा विस्तार झाला आहे. या देशात, जगात जेवढे काही राजकीय पक्ष आहेत त्या सगळ्यामध्ये जास्त सदस्य संख्या असलेला जर कोणता पक्ष असेल तर तो भारतीय जनता पक्ष आहे. या देशामध्ये सगळ्यात जास्त खासदार कोणाचे आहेत तर ते भारतीय जनता पक्षाचे. या देशात सगळ्यात जास्त आमदार कोणाचे आहेत तर ते भारतीय जनता पक्षाचे आहेत. आणि सगळ्यात जास्त जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महापौर जर कोणत्या पक्षाचे असतील तर ते भारतीय जनता पक्षाचे आहेत.
कार्यकारिणीची बैठक झाली होती. इथे बसलेले फार मोजके लोक त्या बैठकीला उपस्थित असतील. प्रकाशजी होते, अरुणजी आहेत, भाऊसाहेब आहेत, हे तर नक्की होते, गिरीश होते. त्या बैठकीला राम जेठमलानींचं भाषण झालं होतं आणि अतुल संगतानी त्या बैठकीला उपस्थित होते. त्यावेळच्या बैठकीमध्ये प्रमोदजींचा समारोप सगळे कार्यकर्ते उत्सुकतेने वाट बघायचे, कारण त्यांच्या भाषणामधून भविष्यातल्या नवीन कामाची दिशा त्या ठिकाणी ते व्यक्त करत होते. मला आठवतं राम जेठमलानींनी एक सुंदर उदाहरण सांगितलं, ते आजच्या इतिहासाला लागू नाहीये, कारण त्यावेळी आम्ही सगळ्या निवडणुका हरलो होतो. मध्ये मोदीजी असं म्हणाले एका मीटिंगमध्ये की या देशात सगळ्यात जास्त पराजय कोणी पाहिला असेल, अशी कोणती पार्टी नेते असतील तर ते आम्ही आहोत. ही गोष्ट खरी, जे आम्ही सगळ्यात जास्त पराजय पाहिले आहेत. त्यावेळी राम जेठमलानींनी एक गोष्ट सांगितली होती, ती विशेषतः काँग्रेस सरकारच्या बद्दल आपल्या भावना व्यक्त करत असताना त्यांनी सांगितली होती. ती रोमच्या इतिहासातली होती की एक हुकुमशाह होता, तो अतिशय कुरूप होता, त्याचे हात पाय वाकडे होते, काही दिसायला कोणी बघू नये अशा प्रकार त्यांचं व्यक्तित्व होतं. पण त्यांनी फरमान काढलं की मी रोमच्या रस्त्यावरून जाणार आहे निर्वस्त्र होऊन, आणि सगळ्यांनी गॅलरीतून मला बघावं, आणि त्याचं म्हणणं असं होतं की मी खूप सुंदर आहे आणि लोकांनी मला बघावं. त्यावेळी पेट्रियस नावाच्या एका पत्रकाराने आपल्या अंगातलं रक्त काढून एक पत्र लिहिलं होतं आणि त्यांनी असं लिहिलं होतं की राजा, तू स्वतःला किती मोठा आणि किती सुंदर समजत असला तरी तू प्रत्यक्षात कसा आहे, कुरूप आहे, सगळं वर्णन लिहिलं होतं. आणि त्यानंतर हे पत्र लिहून त्यांनी खाली हे दिलं होतं की तू हुकुमशाह असल्यामुळे माझं पत्र पाहिल्यावर तू माझा शिरच्छेद केल्याशिवाय राहणार नाही याची मला कल्पना आहे. आणि आपल्या रक्ताने लिहिलेलं पत्र त्यांनी राजाकडे पाठवलं
चालू आहे.
राजाला ते पत्र मिळालं, पण पत्र मिळाल्यानंतर राजाने लगेच आपल्या सैनिकांना आदेश दिला की त्याला पकडा आणि त्याला जेरबंद करा आणि त्याला ताबडतोब त्याला मृत्यूदंडाची शिक्षा द्या, माझ्या विरुद्ध बोलणारा हा कोण आहे?
हां. करतो. हॅलो. रात्री बोलू.
आणि म्हणून लगेच सैनिक आले आणि त्याच्या घरी गेले, कारण त्यांनी आपली सही आणि नाव पत्ता दिला होता. त्याला पकडायला ज्यावेळी गेले त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की त्याआधीच त्यांनी आत्महत्या केली होती आणि त्यांनी लिहून ठेवलं होतं की मी खरं बोललो आहे आणि खरं बोलण्याची किंमत मोजायला मी तयार आहे. त्यावेळी काँग्रेसच्या हुकुमशाही राजवटीच्या विरुद्ध राम जेठमलानींनी सांगितलेली ही गोष्ट होती. तो काळ अतिशय प्रतिकूल होता. त्या काळामध्ये मान सन्मान प्रतिष्ठा खूप दूर होती. मी आजपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये एखाद्या गुन्हेगाराला गुन्हा केल्यानंतर त्याला सोडून द्या असा फोन केला असेल तर मला जबाबदार धरा. खूपच वेळ आली तर मी म्हटलं, एवढाच फोन केला की जर तुमच्या कायद्यात बसत असेल तर जमानत करून द्या, पण मी कधीही गुन्हेगाराची बाजू घेतली नाही, त्यामुळे मी घाबरत नाही. आणि या समाजातले जे वाईट लोक असतील त्यांना चांगलं करणं जर होणार आपण केलं नाही तर समाज चांगला कसा होईल? आणि म्हणून आज आपल्या पक्षामध्ये येणारे जे लोक आहेत त्याच्या जे जुने कार्यकर्ते आहेत त्यांची जास्त मोठी जबाबदारी आहे की नवीन येणाऱ्या लोकांना स्वीकारणं. आणि जशी नवीन मुलगी सून आपल्या घरात येते तर काही घर अशी असतात की सुन, नंदा, सासू सगळे एकत्र खूप छान घर चालतं, पण काही घर अशी असतात की ती आल्यापासूनच भांडे फेकणं सुरू होतं. माझं काय, मी काय करू? जेव्हा सत्याग्रह करायचा होता, जेलमध्ये जायचं होतं, जेव्हा मार खायचा होता, लाटा खायच्या होत्या तेव्हा मी, जेव्हा पक्षाला कोणी विचारत नव्हतं तेव्हा मी, सत्ता मिळाली तर ते, हा कोणता न्याय, हा प्रश्न गावागावात जिल्ह्यात सगळेच विचारतात. पण आपण जर नवीन लोकांना घेणार नाही तर पक्ष कसा मोठा होईल? शेवटी संख्या तेवढीच आहे. काँग्रेसचे मतं कमी झाल्याशिवाय, राष्ट्रवादी काँग्रेसचे मतं कमी झाल्याशिवाय भाजपचे मतं कसे वाढणार? अशा कुठल्या तर मतं नाही आहेत की जे काँग्रेसचे नाही, राष्ट्रवादी वेगळे कुठेतरी पडले आहेत कोपऱ्यात, खजिना पडलेला आपण शोधला, खोदलं, लगेच मिळाला, हाताला आणला, असं तर नाही आहे. संख्या तीच आहे. जर आम्हाला 51% पेक्षा जास्त मतं मिळवायची असतील तर जे आज आमचे नाही आहेत, जे आमचे विरोधक आहेत, त्यांना आम्ही बरोबर घेतल्याशिवाय आमचा पक्षच मोठा होऊ शकत नाही. त्यामुळे येणाऱ्या माणसाच्या बद्दलचं मन मोठं ठेवून त्यांना स्वीकारणं आणि पक्षामध्ये आपल्यासारखं त्यांना बनवणं ही देखील मोठी जबाबदारी आपल्या कार्यकर्त्यांना पुढच्या काळामध्ये अतिशय जबाबदारीने पूर्ण करायची आहे. यामध्ये.